तर मग मंडळी नमस्कार. ज्यांचं नवीन लग्न झालं किंवा जे स्वयंपाकामध्ये नवीन आहे, ज्यांना कणिक मळण्यासाठी त्रास होतो किंवा ज्यांची पहाटेची शिफ्ट आहे आणि कणिक मळण्यासाठी वेळ लागतो किंवा उजवा डावा हात जो आपला रेग्युलरचा जास्त कामाचा हात असतो तो भरपूर दुखतो काही लोकांचा, तर अशा वेळेला जर शॉर्टकटमध्ये कणिक मळायची असेल तर काही नाही, आपलं मीठ जेव्हा पिठामध्ये आपण टाकतो त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक दीड फुलपात्र पाणी ओतायचे. जे जेवढ्या प्रमाणात तुमचं घरचे लोक आहेत त्या प्रमाणामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. फक्त चमच्याने मिक्स करून ठेवायचे. एक पाच ते सात मिनिटांनी ओल्या हाताने कणिक मळून घ्यायची. अगदी मौसूद कणिक तयार होते आणि ज्या ज्या वेळेला आपल्याला चपाती बनवायची त्यावेळेला डायरेक्ट कणिक काढायची आहे. अगदी मौसूद अशी चपाती तयार होते. तर तुम्ही नक्की प्रयत्न करा, हातसुद्धा भरणार नाही आणि पटकन कणिकसुद्धा मळून होईल आणि मौसूद कणिक तयार होते. बघू शकता चपाती मस्त फुगलेली आहे. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, मस्त राहा.